कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय प्रशांत मालक आणि व्हाईस चेअरमन खुळे सर, व्यासपीठावरील सर्वांची माफी मागून कोणाचंही नाव न घेता उपस्थित सर्व सोसायटीचे चेअरमन, सर्व सोसायटीचे संचालक, सर्व उपस्थित असणारे सभासद, ग्रामस्थ, सोसायटीचा डिव्हिडंड वाटप म्हणजे सोसायटी अतिशय चांगल्या परिस्थितीत आहे. निवडणुकीच्या वेळेसच अमेरिकेत असताना मालक मला फोन येत होते या सोसायटी. काय मला सुद्धा एवढं कळलं नाही नेमकं काय एवढं महत्व प्राप्त झालं, पण एवढी चांगली सोसायटी असताना एवढे फोन येत होते म्हणल्यावर काहीतरी इलेक्शनची काय रणधुमाळी चालू होती. पण लोकांनी निर्णय चांगला घेतला, चांगल्या लोकांना निवडून दिलं आणि सोसायटीचा प्रगतीचा आलेख पुढच्या काळात अशाच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राहणार आहे, ह्याच्यात काय शंका असायची कारण नाही. आजच्या या सोसायटीच्या डिव्हिडंड वाटपाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना या निमित्ताने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल संयोजकाचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता फार काय त्याच्यात अडचणीचं राहिलेलं नाही. दादांचं हृदय बदललेलं आहे. गेले 4-5 महिने आम्ही दोघंही तिथं अमेरिकेत होतो आणि चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन त्या ठिकाणी झालंय. तिथले जे डॉक्टर आहेत ते आपल्या टेंभुर्णीचेच असल्यामुळं त्यांनीच ऑपरेशन केलं आणि त्या ठिकाणी हे ऑपरेशन नवीन नाही, अनेक ऑपरेशन होते. पण दादांची तब्येत आता अतिशय स्थिर आहे. ऑपरेशन होऊन दवाखान्यातनं त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. तपासणीसाठी 1-2 दिवस सोमवार आणि मंगळवारी ते हॉस्पिटलमध्ये जातील, त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही. बाकी चालणं व्यवस्थित आहे, कुठलीही खुर्चीवर नाही, वॉकर नाही, स्वतः चालतेत, जेवण व्यवस्थित आहे. त्यामुळं दर महिन्याला तपासणी असल्यामुळं तिकडून इकडे येणं आणि इकडून दर महिन्याला तिकडं जाणं शक्य नाही, कारण 20-20 तास यायला लागते आणि 20 तास जायला लागते आणि ती ओढाताण होऊ नये म्हणून आपण त्याच ठिकाणी 2-4 महिने अजून 6 महिने राहण्याचा निर्णय घेतला. बाकी त्याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही. त्यांचे फोन चालू आहेत, कारखान्याचं कामकाज तिथं बसून जेवढं फोनवरनं त्यांना बघता येईल तेवढं बघतात, बाकीचं आम्ही इथं प्रत्यक्षात बघतोय. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. तब्येत एकदम ठणठणीत आहे. काही दिवसानंतर ते आपल्या सेवेसाठी हजर होणार आहेत, एवढंच मी आपल्याला सांगतो.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे ऑपरेशन यशस्वी झाले. आपण सगळ्यांनी प्रार्थना केल्याबद्दल आपल्या सर्वांचाही पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.